श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे की किचन रूममध्ये अशा काही गोष्टी आहेत की ज्या तुम्ही करायला हव्यात की नाही. तर त्यामुळे काय होतं, माता अन्नपूर्णा जी असते ती नाराज होते आणि माता लक्ष्मी त्याच्यामुळे आपल्या घरात प्रवेश करत नाही. तर त्यामध्ये पहिलं आहे की तुम्हाला तर माहितीच आहे की किचन किचन रूम म्हणा की किचन ओटा म्हणा हा नेहमी स्वच्छ ठेवायला हवा. का त्याच्यावर खरकटे भांडे पडायला नको. त्याच्यानंतर खरकटे भांडे पडले जरी तरी स्वच्छ धुवून लगेच ठेवून द्यायचे. त्याच्यानंतर गॅस म्हणा, गॅस ओटा म्हणा हा नेहमी स्वच्छ ठेवायचा. स्वच्छ ठेवल्यावरच माता अन्नपूर्णा जी असते आपल्यावर प्रसन्न होत असते. नाहीतर मग माता अन्नपूर्णा नाराज होते आणि त्याच्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करत नाही. त्याच्यानंतर पुढचं आहे की ते म्हणजे जे किचन रूममध्ये ज्या धारदार वस्तू असतात, चाकू म्हणा किंवा कै कैची म्हणा, आता भाजीपाला वगैरे कापायला आजकाल तर कैची पण यूज करतात. तर ह्या अशा काही गोष्टी आहेत ह्यांना नेहमी लपवून ठेवायच्या. म्हणजे आपण कि किचन रूममध्ये प्रवेश केल्याबरोबर आपल्याला अशा गोष्टींचं लगेच दर्शन होता कामा नये, कारण याच्याने काय असतं की निगेटिव्ह एनर्जी ही निर्माण होत असते. म्हणून काय करायचं की ते रात्री तुम्ही जेव्हा झोप झोपतात त्यावेळेस ते एका बाजूला म्हणजे एका कोपऱ्यात ठेवून द्यायचं, जेव्हा लागेल तेव्हा घ्यायचं, परत तिथेच ठेवून द्यायचं. म्हणजे परत परत त्याचं दर्शन व्हायला नको तुम्हाला. त्याच्यानंतर पुढचं आहे की तुम तुमच्या घरात जर वारंवार दूध उतू जात असेल तर तेहीसुद्धा एक चुकीची गोष्ट आहे. म्हणजे चांगलं नाही आहे ती गोष्ट. तर तुम्ही त्याच्यासाठी सुद्धा जोपर्यंत दूध गरम होत नाही तोपर्यंत तिथेच थांबा. दूध उतू जाता कामा नये याची काळजी घ्या, कारण ती गोष्ट चांगली नाही आहे. त्याच्यानंतर पुढचं आहे की तुमच्या अंगावर जर ते काही तळताना वगैरे तेल तूप काही उडत असेल वारंवार तर हे सुद्धा चुकीचं आहे. याच्या याचा अर्थ असा असतो की राहू, केतू आणि शनी हे तुमच्यावर नाराज आहेत आणि त्याच्यावर समजा असं जर तुमच्यासोबत हो होत असेल घडीघडी तर याच्यावर एक उपाय आहे की तो म्हणजे तुमच्या घरात तुम्ही जे जेव्हा पोळ्या करणार तेव्हा पहिली पोळी ही गाईला आणि शेवटची पोळी ही कुत्र्याला, असे ह्या दोन पोळ्या तुम्ही काढून ठेवायच्या आणि त्यांना खाऊ घालायच्या. याच्याने जे हा उपाय आहे, जेव्हा वारंवार जर तुमच्या हातावर तेल वगैरे उडत असेल ना तर हा उपाय तुम्ही करा, याच्याने सगळं व्यवस्थित होईल. त्याच्यानंतर घरात तुम्ही स्वयंपाक करतात तर जे तुम्ही भाज्या वगैरे काही करत असणार तर सगळं केलेला स्वयंपाक सगळा झाकून ठेवायचा, उघडं काहीच ठेवायचं नाही. दूध वगैरे जे पण काही असेल, तेल दूध सगळं झाकून ठेवायचं. कारण कसं आहे म्हणजे त्याच्यामध्ये काही प माशी वगैरे पण पडत नाही. आणि मेन म्हणजे तुम्ही जसं काही उघडं ठेवलं ना तर की त्याच्यामध्ये लगेच न निगेटिव्ह एनर्जी जी असते ना ती प्रवेश करत असते आणि म्हणून माता अन्नपूर्णा ही नाराज होत असते. म्हणून सगळं झाकून ठेवायचं. तर या अशा काही सगळ्या गोष्टी आहेत की ज्या तुम्ही केल्या, किचन ओटा स्वच्छ ठेवणं, धारदार वस्तू लपवून ठेवणं, जेव्हा लागेल तेव्हाच यूज करणं, सगळ्या गोष्टी. त्याच्यानंतर तेल न उडण्यासाठी तो उपाय सांगितला मी तो करायचा, दूध उतू जाऊ न देणं, या गोष्टी जर तुम्ही केल्या ना तर माता अन्नपूर्णा तुमच्यावर नेहमी प्रसन्न राहील आणि त्यामुळे माता लक्ष्मीसुद्धा प्रसन्न राहील. तर हे ह्या जे हे छोट्या छोट्या अशा गोष्टी आहेत की त्या जर तुम्ही व्यवस्थित विच व्यवस्थित जर केल्या तर नेहमी माता लक्ष्मीचा तुमच्या घरात वास असेल. श्री स्वामी समर्थ.